ठीक आहे. नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आता 7 मेला सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आमच्याकडे मतदान सुरू होतं. आता सर्व मतदान केंद्रावर, दोन तीन मतदान केंद्र सोडून बाकी सर्व मतदान केंद्रावर वोटिंग संपलं आहे. रांगमध्ये दोन तीन केंद्रावर फक्त रांगमध्ये लोक आहेत आता. आता सर्वात पहिले मी विधानसभा मतदारसंघ आहे आणि लोकसभा मतदारसंघ ह्या जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतो. पहिले मी 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघची माहिती देतो. 42 सोलापूरमध्ये 57.46% वोटिंग झालेलं आहे. यामध्ये आता 1-2% वाढ होईल, 1 to 2% यामध्ये वाढ होईल. विधानसभा मतदारसंघ आहे 247 मोहोळमध्ये 60.16% वोटिंग झालेलं आहे. 248 उत्तर सोलापूरमध्ये 56.81% वोटिंग झालेलं आहे. 249 सोलापूर मध्यमध्ये 56.32% मतदान झालेलं आहे. 250 अक्कलकोटमध्ये 55.31% मतदान झालेलं आहे. 251 दक्षिण सोलापूरमध्ये 58% 21, 58.21% मतदान झालेलं आहे. पंढरपूरमध्ये 58.09% मतदान झालेलं आहे. असा 42 सोलापूरमध्ये 57.46, 57.46% मतदान झालं आहे. जसं मी सांगितलं, यामध्ये 1.5-2% आता वाढ होईल. तसेच 43 माढामध्ये, 43 माढा लोकसभा मतदारसंघमध्ये 59.87, 59.87% मतदान झालेलं आहे. 244 करमाळामध्ये 55% मतदान झालेलं आहे. 245 माढामध्ये 61.13, 61.13% मतदान झालेलं आहे. 253 सांगोलामध्ये 59.95, 59.95% मतदान झालेलं आहे. 254 माळशिरसमध्ये 60.28, 60.28% मतदान झालेलं आहे.
255 फलटणमध्ये 64.23, 64.23% मतदान झालेलं आहे. 258 माणमध्ये 58.42, 58.42% मतदान झालेलं आहे. असे 43 माढामध्ये 59.87% मतदान झालेलं आहे. प्रत्येक जागा मतदानची जी प्रक्रिया होती ते शांताने पार आम्ही पाडू शकलो. एक इन्सिडेंट झालेला होता सांगोला विधानसभा मतदारसंघमध्ये बूथ क्रमांक 86 मध्ये एक मतदारने ईव्हीएम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला होता. जी आम्हाला प्राथमिक माहिती भेटली आहे त्याप्रमाणे ते रॉकेल किंवा पेट्रोलच्या यामध्ये वापर केला होता आणि यामध्ये जे बीयू आहे तो डॅमेज नाही झाला, पण तो कडसर झाला होता. तिथे जे प्रिसाइडिंग ऑफिसर, पोलिंग ऑफिसर आणि जे पोलीस होते त्यांनी लवकर ते पाणी वाणी टाकून ते आग विझवला. तरी सुद्धा बीयू जे होता ते कडसर झाला होता, पण डॅमेज नाही झाला होता. जे कंट्रोल युनिट आहे आणि जे व्हीव्हीपॅट युनिट आहे त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला होता, ते इंटॅक्ट होते. आणि त्यामुळे म्हणून जे रिझल्ट आहेत, जे मतदान असते, जे वोट्स असते ते सीयू मध्ये स्टोर्ड असते, कंट्रोल युनिटमध्ये स्टोर्ड असते. तर त्यामुळे हा घटना घडल्यापर्यंत जवळपास 403 लोकांनी मतदान केले होते. त्यांचे जे 403 मत आहेत ते सीयू मध्ये आणि व्हीव्हीपॅटचे ड्रॉपबॉक्स मध्ये जे स्लिप असते ते इंटॅक्ट असल्यामुळे त्यावर काहीच परिणाम झाला नाही. जे 403 लोकांनी मतदान अगोदर केला होता, आधीच केला होता, त्यांचे मत व्यवस्थित आहे, ते सेफ आहे. हा इन्सिडेंट घडल्यानंतर जे तरुण युवक होता त्याला मी पोलिस ताब्यात दिला आणि त्यांच्यावर कायद्याप्रमाणे कारवाई होईल. आम्ही पटकन जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, सेक्टर ऑफिसर पण तिथे पोहोचले, डीएसपी पण पोहोचले आणि तिथे ईव्हीएम मशीन आम्ही पूर्णपणे चेंज केला. कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट इंटॅक्ट होता, बीयू फक्त कडसर झाला होता, तो पण इंटॅक्ट होता. तरी सुद्धा कोणाला संशय नाही झाला पाहिजे त्यामुळे आम्ही एक नवीन ईव्हीएम सेट पूर्ण आणला आणि त्यावर मॉक पोल घेऊन पुन्हा मतदानची प्रक्रिया सुरू झाली आणि तिथे पण आता शांताने ते पूर्ण प्रक्रिया संपली आहे आणि वोटिंग झालेलं आहे. आता सीलिंग सुरू होणार. प्रत्येक जे विधानसभा मतदारसंघ आहे तिथे जे रिसिव्हिंग सेंटर आहे तिथे पोलिंग पार्टी येत आहेत मशीनच्या सोबत, तिथे आम्ही रिसीव्ह करू आणि त्यानंतर आज रात्रभर तो जे विधानसभा मतदारसंघमध्ये जे स्ट्रॉंग रूम आहे तिथपासून आमच्या जे स्ट्रॉंग रूम आहे रामवाडी गोडाऊन तिथपर्यंत एक एक विधानसभा निहाय ते गाडी येईल, कंटेनर येईल पोलीस प्रोटेक्शनच्या सोबत आणि त्यानंतर आम्ही स्ट्रॉंग रूम, आमच्या स्ट्रॉंग रूममध्ये ते सीलिंग करणार. उद्या 11 वाजता जे माननीय ऑब्झर्वर्स आहेत 42 सोलापूर आणि 43 माढाचे, त्यांची उपस्थिती आणि कॅन्डिडेट्सचे, उमेदवारांच्या उपस्थितीमध्ये पेपर्सची स्क्रुटिनी होईल 11 वाजता आणि त्यानंतर आम्ही पुन्हा जे रामवाडी गोडाऊन आहे ते सील करू. धन्यवाद.